अखेर जाण्याचे माजी आमदार यांचा प्रवेश झाला खर तर त्यांना या नवीन वाटल्याला माझ्या शुभेच्छा आहे पण तुम्हाला आठवत आहे ज्या वेळेस मी स्वतः मूळ शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता धनुष्यबाणासोबत राहिलो होतो त्यावेळेस या महाशयाने गद्दार म्हणून माझा उल्लेख केला होता मग खऱ्या अर्थाने आज गद्दार कोण आहे काँग्रेसने एवढं दिलं त्यांना एवढी वर्ष आमदारकी केलेली नेतेपद दिलं तर खऱ्या अर्थाने गद्दारी की कोणी केलेली आहे त्यामुळं खऱ्या अर्थाने गद्दार आहे हेच या ठिकाणी मी बघितलं की यांचे संबंध अगोदर तर भारत या लोकांशी होतेच ते अनैतिक होते आता यांनी घरोघा केला मला असं वाटतं की या ठिकाणी लग्न एकाशी करायचं आणि संस्था कशी करायचा अशा प्रकारची नीती या लोकांची या ठिकाणी राहिलेली खरं तर तिची कल्पना आहे त्यांनी प्रवेश काँग्रेसमध्ये काय केलं याची कल्पना यांना आहे नगरपालिकेची चौकशी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लागलेली त्यांचा भ्रष्टाचार लगवण्यासाठी त्यांनी हा डाव या ठिकाणी केलेला आहे त्यामुळं काही असो आता पक्षात आले त्यांचं स्वागत तर आम्ही केलंच आहे परंतु आता स्वतः आम्ही नाही केलं त्यांनी घोषणा केली की आम्ही एकटे लढू ठीक आहे घोडा मैदान आहे आमची तयारी सुरुवात आम्ही नाही केली सुरुवात तुम्ही केली आणि एक गोष्ट आठवते की एक बोकड असतो आणि खाटीक असतो खाटीक काय करतो बोकडाला आणल्यानंतर चारा टाकतो बोकड खुश होतो खूप किंवा आपल्याला खायला चारा भेटला तो नंतर तोच खाटी त्या कापतो म्हणजे अशा प्रकारची अवस्था इंची आता या ठिकाणी होणार आहे मला असं वाटतं की निश्चितपणे आगी आगी जर ठ्यावत आहे आम्ही समर्थ आहे आणि आज या ठिकाणी आमच्या या दोन सहकार्याचं या ठिकाणी प्रवेशामध्ये नाव उल्लेख केले गेलेलं आहे हे दोघेही माझ्यासोबत आहेत अशाच पद्धतीला खोटा प्रचार ही मंडळी करते त्यामुळं मी या गोष्टीचा निषेध करतो आणि खर तर याच्याविषयी मी गरम पथकापासून घेईन आणि बोलेल थँक्यू